सातबाऱ्याच्या उतार्यावर कोणाची नोंद लागत नाही. आपण पैसा पैसा जमवून एखादी मिळकत खरेदी घेतो. ती मिळकत खरेदी घेण्यापूर्वी चौकशी करत नाही, त्याचा शोध अहवाल घेत नाही. मिळकतीचे खरेदी खत नोंदवल्यानंतर जमिनीच्या मालकाला पैसे दिल्यानंतर जेव्हा आपण त्या खरेदी खताची नोंद करण्यासाठी महसूल अधिकारी यांच्याकडे दस्त व अर्ज देतो, त्यावेळी आपल्या अर्जाला हरकत येते. हरकत घेणारी व्यक्ती त्याच मिळकतीची एक खरेदी दस्त दाखल करतो. तो दस्त आपल्या आधी नोंदवलेला असतो आणि आपल्याला धक्का बसतो. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपल्या अगोदरच तीच मिळकत जमिनीच्या मालकाने दुसऱ्या कोणाला तरी पूर्वीच खरेदी दिलेली आहे असे लक्षात येते, तेव्हा एखाद्या मिळकतीचे खरेदी खत झालेले असेल आणि त्याची नोंद जर सातबाऱ्याच्या उतारावर लागलेली नसेल आणि त्याचा गैरफायदा घेऊन मूळ मालकाने त्याच जमिनीचे दुसरे खरेदी खत दिले असेल तर त्या सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंद ही पहिल्या खरेदीच लागते. कारण पहिले खरेदी खत दिल्यानंतर मूळ मालकाचा त्या मिळकतीवरील हक्क संपुष्टात आलेला असतो. त्यामुळे त्यांनी दुसरे खरेदी खत जरी दिलेले असले तरी त्या दुसऱ्या खरेदी खताने दुसरे खरेदी खत घेणाऱ्यास मालकी किंवा कब्जा प्राप्त होत नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.